हाय हॅलो नमस्कार, मी श्रमिका सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण आरिवर्क क्लासमध्ये आहे ना, ब्लाऊजवर माप कसं टाकायचं ते शिकणार आहे. आपण शिकलेलो आहे पण टेपनी ब्लाऊजवरचे माप काढून शिकलेलो आहे. पण कसं असतं, आरिवर्क जे आहे ना, जे आरिवर्क शिकतात त्यांना ब्लाऊज जमतं असं काही नसतं बघा. कारण आरिवर्क शिकणाऱ्या भरपूर अशा लेडीज आहेत की त्यांना ब्लाऊज मापं काढता येत नाही, ब्लाऊजची कटिंग करता येत नाही. तर त्याच्यासाठी अगदी सोपी पद्धत की ज्यांना ब्लाऊजचे माप काढता येत नाही तर त्यांना जर आरिवर्क शिकायचं असेल तर काय करायचं. तर हे बघा, पहिले तर सुरुवातीला ना ही डिझाईन बघायची. आता ही डिझाईन जी दिसते ना आपल्याला, हे बिलकुल अशी वर जाणारी डिझाईन आहे. तर त्यामुळे आपण स्लीव्ज आहे ना, हे बॅक साईड आहे तर ते इकडनं काढणार आहे. हे बघा या साईडने. आता आपल्याला ही जी डिझाईन आहे इथे बघा, आपण पहिले स्लीव्ज काढणार आहे. तर आपल्याला ही जी डिझाईन आहे या काठामुळे हे आडवे आडवेच येणार आहे. तर इथे बघा आपल्याला काहीच करता येत नाही. जर समजा आपण हे काठं कापून जर वर लावले किंवा आपण याला देवसेना स्लीव्ज जर घेतली तर मग आपल्याला जमतं. तर आपण तसं एक करू शकतो, पण त्याच्यावर आपल्याला वर्क करता येणार नाही. फक्त आपल्याला मग देवसेना स्लीव्जला फक्त फुगा घेता येईल. तर आपण आता सुरुवातीला आपण काय करणार आहे, बॅक साईडचं माप काढून घेणार आहे. स्लीव्ज ना आपण, मी काय करणार आहे, हे स्लीव्ज आहे ना ह्या छोट्या काठाच्याच घेणार आहे एवढ्या, कारण काय फक्त इथे याच्यावर आपण छोट्या छोट्या मोतीवर किंवा मण्यांच्या वर्कनी वर्क करणार आहे, कारण ही एवढी स्लीव्ज येणार आहे. जर आपण 5-6ची स्लीव्ज घेतली तर, आणि जर मोठी घेतली तर मग आपल्याला 10ची घ्यावी लागते. तर आता आपण ही जी डिझाईन आहे ना, हे बघा, हे आपण असे जर फुलं घेतले तर हे बघा, हे असं टाकायचं ब्लाऊज पीस. आणि ब्लाऊज पीस जर आपण असं टाकलं तर ज्यांना समजा ब्लाऊज जमत नाही त्यांच्यासाठी आहे हे. हे बघा, ही बॅक साईड आहे. हे बघा, हे आपण हे बघा ब्लाऊजची व्यवस्थित अशी घडी करून घेतलेली आहे आणि बरोबर ब्लाऊज इकडनं लावलंय. हे बघा, तर आपल्याला इथे जे आहे ना, जेवढी आपली माया आहे, हे बघा 1.5 ते 2 इंच तेवढंच आपल्याला इकडे घ्यायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे. हे बघा, तर तुम्ही बघू शकता ब्लाऊज पीस आहे ना मुळात छोटा आहे बघा हे, तर त्यामुळे आपण हे बघा आणि डिझाईन पण आपण सरळच घेतलेली आहे. आणि तुम्ही हे बघा ही बॅक साईड आहे, तर बॅक साईड आपण इथे टाकलेली आहे. आता हे बघा आपल्याला काय करावं लागतं, एकदम ब्लाऊजचं माप घेताना फ्रीमध्ये म्हणजे फ्री साईजचं घ्यावं लागतं, कारण तुम्हाला जर माहिती असेल तर आयते जर ब्लाऊज असले तर वर्क एकदम असं म्हणजे त्याचा काही मेळच नसतो बघा आयत्या ब्लाऊजमध्ये, कारण वर्क कुठे असतं तर ब्लाऊजचं कटिंग आपल्याला जमत नाही मग, कारण काय असतात स्लीव्ज एकदम कुठेही माप म्हणजे वर्क जे आहे ना मधात कुठेही असतं आणि पाठीवरचं पण जे वर्क असतं ना तर त्याच्यात गळ्यांचं वर्क एकदम वर असतं, तर त्यामुळे आपल्याला इथे आपण हे जे स्वतः करतो ना वर्क तर हे आपल्याला व्यवस्थित जमायला पाहिजे. हे बघा, तर आता इथे आपण ही आपल्या ब्लाऊजची घडी टाकलेली आहे, तर खाली आपण 1 इंच मोठं घेतलंय हे बघा, आणि इकडे आपलं ही साईज आहे एवढी. इथे पण आपण थोडंसं वर एक्स्ट्राच घेणार आहे, बरोबर आहे. आता हा गळा जो आहे ना, आता आपण खाली तर आपलं वाढवून घेतलेलं आहे 1 इंच, तर त्यामुळे गळा आपण बरोबर इथे घेणार आहे. हे बघा म्हणजे 1 इंच शिल्लक आहे, हे वर आणि खाली फोल्ड होईल. आणि इथे आपण इथे टेप लावू शकता, ज्यांना ब्लाऊज येत नाही ते आपण इथे 2.5चा मार्किंग टाकू शकता, बरोबर आहे. आणि इथे पुढे 3.5 घेऊन टाकायचं. आणि इथे आहे ना आता हे प्रॉपर माप आहे, तर हे आपलं शिल्लक राहील एवढं मार्जिन. मग इथून काय करायचं, एक 5.5 6 घ्यायचं आणि असा चौकोन करून घ्यायचा. इथे आर्मोनचा आकार अल्लादीवरचाच द्यायचा. आता इथे तुम्ही चौकोन करू शकता, बरोबर आहे. हे बघा इथे असं चौकोन टाकू शकता आणि इथे चौकोन टाकल्यानंतर याच्यामध्ये आपण गोल आकार घेऊ शकतो, बरोबर आहे. आता आपल्याला काय करावं लागतं, इथे गोलाकार घेतला की इथे आपल्याला जो पण आपल्याला म्हणजे वर्क करायचा आहे, तर मी ही साडी आहे तर या साडीमध्ये हा जो कलर आहे या कलरचा वापर करून इथे वर्क करणार आहे, कारण ऑलरेडी याच्यामध्ये बुट्ट्या आहे तर मण्यांचं वर्क वगैरे असं सिम्पलच वर्क करणार आहे.
तर हे बघा, या झालंय आपलं इथपर्यंत. आता आपण इथून काय करणार याला बरोबर हे बघा. तर बघा आता हे जे आहे ना आपलं हा गळा आहे, तर बरोबर आपण इथून आणि इथे बघा हे जे आहे ना हे इथून बरोबर हा गळा, तर बरोबर आपण याला आता इथे बघा थोडं थोडं दिसतंय बरोबर. हे बघा इथून आणि इथून असं बरोबर अर्ध फोल्ड करणार आहे आणि इकडनं उमटून घेणार आहे. हे बघा, हे बघा हा गोल गळा झालाय. आता इथे आपण वर्क करणार आहे आणि हे बघा इथून आपलं आर्मोनचा आकार झालाय. हे बघा ही झाली आपली बॅक साईड. तर हे माप सहज कोणी पण करू शकतो की ज्यांना ब्लाऊज जमत नाही. म्हणजे काय असतं वर्क करताना एवढं तरी आपल्याला यायला पाहिजे प्रॉपर, नाही का. आणि मी स्लीव्ज पण तुम्हाला सांगितल्या होत्या. स्लीव्जमध्ये आता ह्या बघा इथे स्लीव्ज येणार आहेत. स्लीव्ज जर करायचे असले आपल्याला तर इथे बघा आपण याला सरळ घडी करायची आणि हे बघा सरळ घडी केली की हे बरोबर असं टाकलं की इथे बघा आता ही डिझाईन आपली आडवीच येणार आहे, कारण काठं असल्यामुळे आपल्याला या डिझाईनला काहीच करता येत नाही. पण आपण इथे जर आता लांब जर स्लीव्ज घ्यायची म्हटलं तर हे बघा हे इथे मिडला घेतलंय आपण, बरोबर. आता काठ थोडंसं खाली घेते, काठाच्या अर्धा इंच, बरोबर. हे इथे बसून जातं आणि इथे थोडंसं हे वर घेते. आणि हे बघा, ही इथे फिटिंग आहे. इथे पण बगलेत मार्किंग केली. आता बघा याला बरोबर इकडनं टाकले, इकडनं टाकलं की याला इकडे बगलेत मार्किंग केली. आता एवढी फिटिंग तर आपल्याला लागणारच आहे दोन्हीकडनं. तर हे बघा, ही स्लीव्ज आपण बरोबर अशी करू शकतो आणि याला पण आपल्याला इकडे ठेवायचंच आहे थोडंसं, म्हणजे झालं दोन्हीकडनं पण थोडं थोडं राहिलं. आता ही पण स्लीव्ज बघा, कोणी पण माप काढू शकतो. आता याच्यावर जर वर्क करायचं आहे आपल्याला तर इथे आपल्याला या कलरचे मोती वगैरे काहीतरी वापरावं लागेल, तर मग याला उठून दिसेल. तर आपण याला सिल्क थ्रेडचा धागा वापरू किंवा मोती वापरू. साडीवर आपल्याला कसं हे म्हणजे वर्क तसं करायची गरज नाही, पण आपल्याला शिकायचंच आहे तर आपण याच्यावर वर्क करू शकतो. तुम्हाला समजलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला समजलं की नाही समजलं. हे ब्लाऊजची जी मार्किंग आहे ही आपण कशा पद्धतीने केली ते पण तुम्ही बघू शकता. आता वर जी ही आडवी लाईन घेतलेली आहे ना, तर आपल्याला इथून खालीच वर्क करायचं आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. याच्यामध्ये आपण बघा अजून भरपूर काही छान असं वर्क करणार आहे, तर त्यासाठी नक्की व्हिडिओ पुढचाही बघा. आणि बघा याच्यामध्ये ना आपण स्लीव्ज छोट्या घेणार होतो, पण आपल्या मोठ्या स्लीव्ज पूर्ण बसलेल्या आहेत, तर त्यामुळे आता आपण मोठ्या स्लीव्ज घेऊया. आणि ब्लाऊजनं ॲडजस्टमेंट करून टाकावं लागतं बघा. उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत धन्यवाद.